नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. 245 माढा विधानसभेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अशातच माढा तालुक्याचे लोकप्रिय आमदार बबनरावजी शिंदे यांचे चिरंजीव अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे यांना माढा तालुक्यात नव्हे तर प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी पाठिंबा दिला जातो आणि खऱ्या अर्थानं पाठिंबा दिल्यामध्ये त्यांच्या पंखात बळ दिल्यासारखं आहे. अशा पद्धतीनं आमदार bachhubhau kadu यांच्या मार्गदर्शनाखाली prahar जिल्हा संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष दत्ता भाऊ मस्के आणि त्यांच्या टीमनं, prahar टीमनं या ठिकाणी अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे यांना जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भाऊ, कशा अनुषंगानं आपण जर राजकारणाचं समीकरण या ठिकाणी बदलते आणि दादांना जो आहे रणजित भैया शिंदेंना हा पाठिंबा या ठिकाणी विविध संघटनेच्या माध्यमातून दिला जातोय.
खरं तर आपण पाहता की दादांच्या माध्यमातून गेले 30-35 वर्ष झालं तालुक्याचा विकास आपण बघतो. त्यात पाण्याचा प्रश्न प्रमुख होता, तर तालुक्यातील पाण्याचा प्रश्न दादांनी मोठ्या ताकदीने मिटवण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगाने तुम्ही बघितलं तर या ठिकाणी आपल्या उपळवाट्यापासून अगदी इकडं केवड उंदरगावपर्यंत सुपीक त्या ठिकाणी जमीन जी झाली आणि तालुका सुजलाम सुफलाम झाला. या ठिकाणी उपसा सिंचनच्या माध्यमातून या ठिकाणी हा उजनीचा ड्राय भाग त्या ठिकाणी पूर्णपणे ओलिताखाली आला. खरं तर ऊसाचं राजकारण बघितलं तर गेल्या 20-25 वर्षापूर्वी माझ्या स्वतःचा ऊस पेटवून अनेक वेळा रस्त्यावर तोडून टाकण्याची वेळ त्या ठिकाणी आमच्यावर आली. दादाच्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्याचा विकास बघत असताना खऱ्या अर्थाने मृगजळासारख्या योजना जिल्ह्याच्या नेत्यांनी त्या ठिकाणी आपल्याला दाखवल्या, परंतु त्या त्या ठिकाणी समोर कधी आल्या नाहीत. परंतु दादांनी मृगजळ बाजूला सारून ज्या पाण्याची योजना, ज्या बाकीच्या योजना या ठिकाणी रस्ते बघितले तर तुम्ही 42 गावात गेला तर गेल्या 25 वर्षाआधीची परिस्थिती बघा, त्या ठिकाणी अतिशय वाईट परिस्थिती होती. प्रत्येक क्षेत्रात दादांनी त्या ठिकाणी चांगलं काम केलं. बच्चू भाऊंना परवा दादांनी फोन केला की दादा तुमची गरज आहे मला आणि तुमचा पाठिंबा हवा आहे. भाऊंनी फोन केला, दादांनाही शब्द दिला, आम्हालाही सांगितलं. आम्ही या ठिकाणी या विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा द्यायला या ठिकाणी आलो आहोत.
जरा विरोधक म्हणतात की माढा तालुक्यामध्ये आता 6 टर्म अर्धा आमदार असणारे बबनराव शिंदे आणि त्यांचे चिरंजीव, आणि विरोधक म्हणतात की माढा तालुक्याचा विकासच केला नाही, काय सांगाल?
कसं आहे, तुम्ही जर शेजारच्या तालुक्याची आणि आपल्या तालुक्याची तुलना पाहिली, हे करून बघा तुम्हाला विकास दिसेल. विकास कुठं आहे जर बघायचा असेल तर तुम्ही बघा, कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखी योजना केवळ कागदावर आपण अनेक वर्षापासून पाहतोय, परंतु विकास बघायचा म्हटलं तर तुम्ही जरा थोडंसं त्या ठिकाणी उस्मानाबाद जिल्ह्यात जावा, नदीच्या पलीकडे 10 किलोमीटर सोडून, त्यावेळेस तुम्हाला माढा तालुक्याचा विकास दिसेल. तर विकास बघायचा तर MIDC बघा, टेंभुर्णीची MIDC आज जिल्ह्यात सगळ्यात मोठी MIDC म्हणून समोर येते. अजून विकास कसला असतो? कुर्डवाडी मोडनिंबची सुद्धा MIDC त्या ठिकाणी पूर्णत्वास येते. विकास अजून कसला असतो? कुणी कितीही चिखलफेक करू द्या, दादांचं काम आहे, विकासाचा महामेरू आहे. आणि आम्ही दादा अपक्ष म्हणून पाठिंबा देतोय. उद्या बच्चूभाऊ मुख्यमंत्री होत असताना आम्हाला दादाची सुद्धा गरज लागणार आहे. त्या ठिकाणी आमचे 20-25 आमदार त्या ठिकाणी येणार आहे.
का नको दादाला आम्ही निवडायला?
तर अशा पद्धतीने आहे प्रहार संघटनाने या ठिकाणी रणजित भैया शिंदे यांना मात्र पाठिंबा दिलेला आहे.
संघटना तालुका प्रमुख या नात्याने मी रणजित बबनरावजी शिंदे यांना पाठिंबा जाहीर करतो आणि पाठिंबा जाहीर करण्यामागं आमचा एक स्वार्थ आहे. ज्यावेळेस आमच्या बच्चूभाऊंना मुख्यमंत्री म्हणून आमदाराची गरज लागल त्यावेळेस दादांनी सांगून रणजित भैयांनी आमच्या बच्चूभाऊंना सपोर्ट करावा आणि आमचं दैवत वंदनीय bachhu kadu ना मुख्यमंत्री करावं, हेच ह्या मागे पाठीमागे स्वार्थ आहे आणि तो स्वार्थ आमचा पूर्णत्वास जाईल आणि नेणार आम्ही, हे या निमित्तानं आश्वासित करतो.
प्रहार संघटना शेतकरी संघटनेचा जिल्हा उपप्रमुख या नात्याने आज मी आमची सगळी प्रहारची टीम, जिल्हाध्यक्ष असतील, तालुकाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, एक तालुक्याचे एक ज्या पद्धतीनं दादानी विकासाला उभारी दिली आणि खऱ्या अर्थानं त्याला बळ देण्यासाठी जे विरोधकाकडून जी टीका केली जाते त्याला येणाऱ्या काळात सडेतोड उत्तर देऊन जे दादाने केलं आहे ते समाजाच्या मनात तर आहेच, पण ती काही लोकांनी भ्रम पसरवून म्हणजे वेगळाच प्रचाराच्या माध्यमातून जो भ्रम चालू केला आहे ते सुद्धा संपवण्याचं काम प्रहार संघटनेच्या माध्यमातून केलं जाईल. प्रहार संघटना ही खऱ्या अर्थानं सेवेचा वसा घेऊन चालणारी संघटना आहे. कारण हे कामं करत असताना आज आम्हाला सुद्धा सर्वसामान्याची कामं करत असताना दादानी ह्याच्या अगोदरच्या काळात सुद्धा आम्हाला बळ दिलेलं आहे, ताकद दिलेली आहे. त्याच्यामुळं एक कुठल्याही प्रकारचं एक विरोधक म्हणून किंवा काही गोष्टीत वैचारिक मतभेद असू शकतात, पण मनभेद आमचे कधीच नव्हते आणि दादा हे प्रत्येकाच्या मनात आहेत. त्याच्यामुळं किती जर विरोधकांची चिखलफेक केली तर दादाला मनातून कुणीही या माढा तालुक्याच्या काढू शकत नाही, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
सध्या जर पाहिलं तर बबनरावजी शिंदे यांचे चिरंजीव आहेत रणजित भैया शिंदे यांना प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक संघटनेचा, प्रत्येक गावातून पाठिंबा दिला जातोय. आपण या माढा तालुक्याचे 6 टर्म आमदार राहिलेले बबनरावजी शिंदे साहेब यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला प्रचंड असा पाठिंबा मिळत आहे.
आज रोजी माननीय bachhu kadu यांची संघटना प्रहार संघटना या संघटनेनं आज रणजित बबनराव शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे. मी स्वतः बच्चूभाऊचं आणि ह्या सगळ्या टीमचं मनापासून आभार मानतो आणि सगळ्यांनी आपापला खारीचा वाटा उचलून आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती करतो.
245 माढा विधानसभाची निवडणूक आहे. यामध्ये अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदे यांना प्रत्येक तालुक्यातून संघटनेतून आणि विविध ग्रामपंचायतींच्या माध्यमातून सुद्धा पाठिंबा दिला जातोय आणि खऱ्या अर्थानं ज्या पाठिंबा मिळाला जातोय त्यामुळं रणजित भैया शिंदे यांच्या पंखामध्ये बळ येत आहे असं म्हटलं तर काय भावगं ठरणार आहे. भैया आपल्यासोबत आहेत. भैया साहेब, आपल्याला प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक संघटनेचा आज प्रहार संघटनेला आपल्याला पाठिंबा दिलेला आहे.
सर्वप्रथम प्रहार संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी आज आम्हाला म्हणजे सफरचंद चिन्ह असणाऱ्या अपक्ष उमेदवाराला म्हणजे मला स्वतःला त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आज या पाठिंब्यामुळं निश्चितच चांगल्या पद्धतीचं मतदान या संघटनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि हे मतदान होत असताना त्यांनी तालुक्याचा जो चाललेला विकास आहे, आदरणीय बबनदादांच्या नेतृत्वावर जी आम्ही निवडणूक लढवत आहे त्या बाबतीमध्ये त्यांनी विश्वास ठेवलेला आहे आणि या विश्वासामुळं आणि त्यांच्यावर असणाऱ्या विकास कामांचा विश्वास जो आहे या मतदारसंघातल्या लोकांचा, त्या विश्वासामुळं आज त्यांनी आम्हाला या निवडणुकीमध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो. आणि ही प्रहार संघटना ज्यांनी सुरुवात केलेली आहे ते आदरणीय बच्चूभाऊ, त्यांचंही या निमित्ताने मी मनापासून आभार मानतो की त्यांनी त्यांच्या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला.
रणजित भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार जनशक्तीचा विजय असो, प्रहार जनशक्तीचा विजय असो.
अपना भिडू अपना भिडू एकच वादा एकच वादा
bachhu kadu, bachhu kadu, बबन दादा, बबन दादा,
एकच छंद, एकच छंद,
सफरचंद,
सफरचंद.
कॅमेरामन गौरव सावंत सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचं मराठी चॅनल.